माझे वडील विनोद भैया गंगणे गेले पंधरा वर्ष तुळजापूर शहर आणि तालुक्यासाठी अहोरात्र निस्वार्थ भावनेने काम करत आहेत समाजातील सर्वांना मदत करणे गरजूंना आधार देणे आणि तुळजापूर शहराच्या विकासासाठी अहोरात्र काम करणे हेच त्यांचं ध्येय आहे यावर्षी माझे वडील नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत तर मी आपण सर्वांना मनापासून आणि हात जोडून विनंती करते की आपण सर्वांनी त्यांना प्रेम आशीर्वाद आणि सहकार्य द्यावं आणि जनतेचा आपल्यावरती विश्वास आहे या जनतेनं आपल्याला जो पाठिंबा दिलाय तो आपण या ठिकाणी सर्वांनी विनम्र त्यांना अभिनंदन अभिवादन करूया आणि मी थांबतो धन्यवाद जोडून आणि Dan nyawat.